शिंदखेडा तालुक्यातील बामणे गावात ग्रामपंचायतच्या नळ कनेक्शनवरून झालेल्या किरकोळ वादात माजी जिल्हा परिषद सदस्य कामराज भाऊसाहेब निकम आणि त्यांच्या कुटुंबाला अटक करण्यात आल्याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार निदर्शने केली. निकम यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आल्याचा आरोप करत महाविकास आघाडीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनही दिले. बामणे गावात ग्रामपंचायतच्या नळ कनेक्शनवरून सरपंच आणि एका भाजप कार्यकर्त्यांमध्ये वाद झाला होता. या वादाशी कोणताही संबंध नसताना कामराज निकम आणि त्यांच्या कुटुंबाला पोलिसांनी रात्री 9 वाजता घरातून ताब्यात घेतले आणि सकाळी 6 वाजता अटक दाखवली, जे नियमबाह्य असल्याचा आरोप महाविकास आघाडीने केला. त्यांच्यावर राजकीय दबावाखाली खोटे गुन्हे दाखल झाल्याचेही ते म्हणाले. या घटनेचा निषेध करत महाविकास आघाडीने कामराज निकम आणि त्यांच्या कुटुंबियांवरील खोटे गुन्हे तात्काळ मागे घेण्याची मागणी केली असून पोलिसांनी निष्पक्ष चौकशी करावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली.
परवा बामणे या गावामध्ये नळ ग्रामपंचायतचे नळ कनेक्शन याच्यावरनं आदिवासी सरपंच आणि त्या ठिकाणाचा व्यक्ती भाजपाचा कार्यकर्ता राहुल निकम यांच्यामध्ये किरकोळ वाद झाला आणि त्या ठिकाणी निकम परिवार म्हणजे कामराज भाऊसाहेब आमचे माजी जिल्हा परिषद सदस्य यांचा तिथं काडी मात्र संबंध नसताना त्यांच्यावरती पोलीस प्रशासनाने धाड टाकून त्यांच्या परिवारावरती त्यांना अटक केली आणि रात्री 9 वाजता घरून घेऊन गेले आणि सकाळी 6 वाजता अटक दाखवली आणि रिव्हॉल्वर, चाकू असे खोटे खोटे गुन्हे या ठिकाणी शिंदखेडा तालुक्यामध्ये नेहमीप्रमाणे दाखल होत आहे आणि याला पोलीस प्रशासन मी पूर्णपणे जबाबदार धरतो, सरकार पूर्णपणे जबाबदार धरतो. एखादा राजकीय पुढारी किंवा भाजपाचा मंत्री असेल, कोणी असेल, पालकमंत्री असेल, कोणी असो, त्यांच्या दबावापोटी जर तुम्ही असे खोटे गुन्हे दाखल करत असतील प्रशासन, पोलीस प्रशासन, तर अगोदर या पोलीस प्रशासनाचा मागे आम्ही लागणार यांच्यावर पण, कारण कायदा हा सगळ्यांसाठी सारखा असतो. त्यांनी कायदा हातात घेऊन खोटे गुन्हे दाखल करू नये याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, माननीय आमचे जिल्हाप्रमुख अतुल भाऊ सोनवणे या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही या ठिकाणी आज एकत्र आलेलो आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये जर या पोलीस प्रशासनाने हे खोटे गुन्हे मागे घेऊन जो खरा गुन्हा आहे, जो आमच्या आदिवासी महिलांवरती जातीवाचक शिवीगाळ केलेली आहे, त्यांना दमदाटी केलेली आहे, त्यांचा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून घेतला नाही आणि कामराज भाऊसाहेबांनी फक्त मध्यस्थी केली, भांडण मिटवण्याचं काम केलं, अशा निकम परिवारावरती यांनी खोटा गुन्हा दाखल केला आहे, 307 सारखा गंभीर गुन्हा दाखल केलेला आहे. तो गुन्हा तात्काळ मागे घ्यावा आणि यांची ॲट्रॉसिटीची कंप्लेंट तात्काळ पोलीस प्रशासनाने नोंदणी करून घ्यावी. यासाठी आम्ही नवीनच आलेल्या जिल्हाधिकारी मॅडमांकडे या ठिकाणी निवेदन द्यायला आलो आहेत. आणि जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर मोठमोठे आंदोलन आम्ही शिंदखेडा तालुक्याच्या वतीने संपूर्ण महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उभे केल्याशिवाय राहणार नाही.